खरं तर मोठा गाजावाजा करत पुण्याजवळचा लवासा प्रकल्प हा अस्तित्वात आला, त्याची बांधणी सुरू झाली, परंतु सध्या या सर्वात मोठ्या प्रकल्पाला, सर्वात मोठ्या सिटीच्या प्रकल्पाला मोठी अवकळ आली आहे. नेमकं असं काय घडलेलं आहे लवासाच्या बाबतीत जाणून घेऊया.
लवासा पंचवीस हजार एकर जागा, वेल्हे आणि मुळशी तालुक्यातल्या डोंगर रांगा, वरसगावचं पाणी आणि बॅकवॉटर शेजारी वसलेली देशातली पहिली हिल सिटी. सुरुवातीला लोकांनी भरभरून गुंतवणूक केली, पण जसा काळ सरला तशी या सिटीला अवकळा आली. गुंतवणूक आटली आणि कामही थांबल्याचा दावा लवासा विरोधी आंदोलक करतायत.
आणि म्हणूनच लवासाची जबाबदारी सरकारने उचलावी असा अहवाल काँग्रेसचे आमदार गोपाळदास अग्रवाल हे अध्यक्ष असलेल्या लोकलेखा समितीने सादर केला आहे. ही सर्वपक्षीय लोकलेखा समिती खरं तर लवासाच्या वादग्रस्त प्रकरणांवर कसा तोडगा काढता येईल यासाठी प्रयत्न करतेय.
या समितीद्वारे लवासाचा हा धोंडा सरकारच्या गळ्यात बांधायचा, विशेष नियोजन प्राधिकरणावर सरकारी अधिकाऱ्यांची नियुक्ती करायची आणि पुढे लवासामध्ये नगर परिषद स्थापन करून स्वतःची सुटका करून घ्यायची असा कंपनीचा डाव असल्याचा आरोप आहे.
तर आता ही लोकलेखा समिती या ठिकाणी आली, त्यांनी हा अहवाल दिलाय की सरकारचे प्रतिनिधी त्याच्यावरती त्या सगळ्या स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटीमध्ये असावेत आणि त्यांच्या मार्फतच हा कारभार सगळा सुरळीत व्हावा, पारदर्शक व्हावा. परंतु ह्यापूर्वी हे केलं नाही, आत्ताच का करतायत? तर ह्यामध्ये थोडीशी शंका येते की लवासा कंपनी या ठिकाणी पूर्णपणे आर्थिक त्यांच्यावरती संकट आलेलं आहे. तर अशा अडचणीत असलेल्या कंपनीला कुठेतरी त्या संकटातून सोडवण्यासाठी हे सरकार आता पुढे येते की काय, हे आमच्या मनामध्ये शंका आहे.
आता तर लवासाचा खर्च भागवण्यासाठी अव्वाच्या सव्वा पार्किंग शुल्कही आकारलं जात आहे.
लवासा ही जरी खाजगी कंपनी असली तरी लवासामध्ये जाणारा हा रस्ता मात्र पुणे जिल्हा परिषदेच्या मालकीचा आहे. लवासा आणि सरकार यांच्यामध्ये झालेल्या करारानुसार लवासामध्ये प्रवेश करण्यासाठी नागरिकांकडून कोणतंही शुल्क आकारता येत नाही, परंतु इथं पार्किंगच्या नावाखाली लवासाकडून अशा प्रकारे पैसे घेतले जातात. दुचाकींकडून दोनशे रुपये, चार चाकींकडून पाचशे रुपये, तर जड वाहनांकडून एक हजार रुपये लवासा इथं लोकांकडून घेत असतं.
तर नाही नाही म्हणता म्हणता तरी पाच किलोमीटर आलो, पण मला इकडे कुठेच पार्किंग दिसत नाहीये. आणि पार्किंगच्या काय फॅसिलिटीज आहेत त्या लोकांना मी विचारलं, पण ते लोक बोलतात काही त्या लोकांनी काही मला नीट सांगितलंच नाहीये एक्झॅक्टली काय म्हणजे पाचशे रुपये कुठे तुम्ही काय घेतात. तर आता ह्या लोकांनी एक तुम्ही बघत असाल तर या डिफरंट कुपन्स ह्या लोकांनी मला दिले आहेत. तर त्या लोकांना आम्ही विचारलं का हे कुपन्स कसले आहेत म्हणून आणि कुठे कुठे आम्ही यूज करू शकतात, पण त्या लोकांनी काय मला एकदम काही सांगितलं नाही त्याबद्दल. तर तुम्ही जाऊन फक्त हॉटेलला विचारा, कुठल्याही हॉटेलला हे कुपन दाखवा आणि तुम्ही त्याला का विचारा.
लवासाकडे आपला रोजचा खर्च भागवण्यासाठीही पैसे नाही आहेत, हे आम्ही नाही तर त्यांचेच कर्मचारी सांगतायत.
एकदा म्हणतात की आम्ही तुम्ही लवासाचंच पार्ट आहे, पण ज्यावेळेस लवासाला विचारायला गेलो तर ते कॉन्ट्रॅक्टदार बेसिसवर सांगतात. आणि मग हा जो मधला गॅप आहे तो काही कोणच आम्हाला कोण नीटवाणी त्याचं उत्तर देत नाही आणि आमचे स्थानिकांची आमची पिळवणूकच त्यांनी चालवली.
पेमेंटचा इश्यूच आहे गेले दोन वर्षापासून की चार महिन्यातून एखादं पेमेंट होतं.
पावसाळ्यात दरडी कोसळणे, रस्ते बंद राहणे हे तर नित्याचं झालंय. आम्ही याबाबत लवासाच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी याबाबत काहीही बोलण्यास नकार दिला.
एक आधुनिक पद्धतीचं सर्व सोयी सुविधांनी युक्त असं गिरी शहराचं मॉडेल म्हणून लवासा विकसित करण्यात आलं. त्याचबरोबर लवासा हे एक आर्थिक मॉडेल देखील होतं. परंतु आज या सर्व मॉडेल्सची काय अवस्था आहे हे सांगण्यासाठी इथल्या या इमारतींचे हे चित्र पुरेसं आहे. इथे येणारे पर्यटकही एका बाजूला इथलं निसर्ग सौंदर्य पाहतात तर दुसऱ्या बाजूला इमारतींचे हे असे भग्नावशेष. त्यामुळे साहजिकच प्रश्न उपस्थित होतो की इतकी वर्ष लवासामधील अनियमिततांकडे दुर्लक्ष करणारं सरकार आत्ताच जर लवासाची जबाबदारी स्वीकारत असेल तर ती लवासाला या आर्थिक कोड्यातून सोडवण्यासाठी तर नाही ना? कॅमेरामन विजय राऊत, मंदार गोंजारी, ABP MAJHA, लवासा.